नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा एकोणीसावा श्लोक. यथा दीपो निवातस्थो नेङ्गते सोपमा स्मृता योगिनो यतचित्तस्य युञ्जतो योगमात्मनः. ज्याप्रमाणे निवाऱ्याच्या जागी ठेवलेल्या दिव्याची ज्योत कंपायमान होत नाही, अगदी तीच उपमा चित्ताचा निरोध करून आत्मसमाधीचं अनुष्ठान करणाऱ्या योग्याला दिली जाते. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की जेव्हा नियमन केलेलं योग्याचं चित्त आत्मस्वरूपामध्येच स्थित होतं, सर्व विषयांपासून निरीच्छ आणि तृषाशून्य होतं, तेव्हा त्याला योग सिद्ध झाला असं म्हणतात. आता इथं अशा नियमन केलेल्या चित्ताला ते आडोशाला ठेवलेल्या दिव्याच्या ज्योतीची उपमा देत आहेत. दिव्याला आत्मप्रकाश असतो, तसंच जीवात्म्याच्या ठाई परमात्म्याचा अंश असल्यानं त्यालाही परमेश्वराचं तेज असतं. पण आपलं मन हे अतिशय चंचल असल्यानं बाह्य जगाच्या वायुरूपी आकर्षणांकडं खेचलं जातं. पण ते जेव्हा आपल्या इंद्रियांवर ताबा ठेवतं तेव्हा त्याला बाह्य जगातील विषय धक्का लावू शकत नाहीत आणि ते आत्मस्वरूपामध्ये स्थिर राहतं. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, युक्ती योगाचे अंग पावे, ऐसे प्रयाग होय जे बरवे, तेथ क्षेत्र संन्यासे स्थिरावे मानस जयाचे. म्हणजे ज्याप्रमाणे गंगा आणि यमुना या नद्यांचा प्रयाग क्षेत्री संगम होतो, त्याप्रमाणे योग्याच्या शरीरात नियम आणि योगाचा संगम होऊन मग त्याचं मन तिथंच सतत स्थिर राहावं असा त्याच्या मनाचा संकल्प होतो. त्याला त्या निवाऱ्यातील दिव्याच्या ज्योतीची उपमा देता येईल.
तरी पार्था हे झणे सायास घेशी हो मने, वाया बागुल इये दुर्जने इंद्रिये करीती. पाहे पा आयुष्याचा आढळ करी, जे सरते जीवित वारी, तया औषधाते वैरी काय जिव्हान म्हणे. म्हणजे अरे अर्जुना, योगाभ्यास फार कष्टाचा आहे अशी तुझ्या मनात धास्ती असली तरी ती तशी होऊ देऊ नकोस, कारण ही द्वाड इंद्रिय लहान गोष्टीचा मोठा बाऊ करतात. असं पहा की जे आयुष्याला स्थिर करतं आणि देह सोडून जाणाऱ्या प्राणाला देखील परत फिरवू शकतं, इतकं गुणकारी आणि दिव्य औषध कडू असल्यामुळं आपली जीभ त्याला शत्रू का बरं समजते? त्याप्रमाणे आपल्या हिताला जे पोषक आहे ते ते कर्म या इंद्रियांना नेहमीच क्लेशदायक वाटतं. नाहीतर या योगसाधनेसारखं सोपं असं दुसरं काही नाही. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. यथा दीपो निवातस्थो नेङ्गते सोपमा स्मृता, योगिनो यतचित्तस्य युञ्जतो योगमात्मनः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.